संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा विनवणे या गावात.
टाळ्या टाळ्या.
हा खा रे, परत आता पुढल्या वर्षी येशील लग्नाला.
पुढल्या वर्षी तो करणार आहे. हम दो हमारे दो.
काय पाहिजे? डाळ पाहिजे? अरे मागून घ्या रे डाळ. शुभ संध्याकाळ मंडळी. तर सूर्यास्त होतोय आणि जबरदस्त वातावरण इथलं आमच्या घरासमोरचं. बघा काय सुंदर असा नजारा आहे. चिकू पण रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या वाडीमध्ये साखरपुडा आणि आता साखरपुड्याला चाललेला आहे. मस्त फ्रेश वगैरे झालं आहे. आज संध्याकाळचा साखरपुडा आहे. चला जाऊया, वाजायला लागलेत गाणी, तिकडे जाऊया साखरपुड्याकडे. चिकू पण रेडी झालाय. चला चल या साईडनी चल, इकडून नाही इकडून चलो.
भरला ग हिरवा चुडा, अंकिता तुझा ग साखरपुडा. हाती भरला ग हिरवा चुडा, अंकिता तुझा ग साखरपुडा. आधी आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. आधी आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. हाती भरला ग हिरवा चुडा, अंकिता तुझा ग साखरपुडा.
कोणी
पाय पडा.
अगरबत्ती निशाला होयच काय रे?
हे उभे टाळ्या टाळ्या.
ठीक आहे, मग सांग.
घे बाई, चाललं ना.
आव्या भावाला बोलव. आव्या.
कशाला हवाय?
तो खाली.
आज आहे साखरपुडा पिरनवणे या गावात, संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात. आज आहे साखरपुडा पिरनवणे या गावात, आज आहे साखरपुडा पिरनवणे या गावात. तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा पिरवणे या गावात. आज आहे साखरपुडा पिरवणे या गावात. अंकिता रडते ग, अंकिता रडते ग, रडते दाई दाई, तिच्या भाऊच्या ग भाऊच्या चरणी जाई, तिच्या भाऊच्या ग भाऊच्या चरणी जाई.
पटके भावज्या भावज्याला.
अरे लाडू खाल्ला ना अर्धी आहे.
आम्ही कुस्कूर भाऊजा
तुला तोंड तुला तोंड कोणाचं हलताना दिसतोय?
कुस्कूर कुस्कूरवाला आपल्या वाडीत जातो.
ए
हळदीने सजली रात्रई, हळदीने सजली रात्रई. चंदनाच्या वृक्षाजवळी वाटई वळली, चंदनाच्या वृक्षाजवळी वाटई वळली, चंदनाच्या वृक्षाजवळी वाटही वळली, चंदनाच्या वृक्षाजवळी वाटही वळली. हीच तुझ्या हीच अंकिता तुझ्या सासरची वाट, हीच अंकिता तुझ्या सासरची वाट, हीच अंकिता तुझ्या सासरची वाट, हीच अंकिता तुझ्या सासरची वाट. हे पा मंदिर ते पा देऊळ, हे पा मंदिर ते पा देऊळ, हे पा मंदिर ते पा देऊळ, हे पा मंदिर ते पा देऊळ. जवळून दर्शन घ्यावे गांगोबा देवांचे, जवळून दर्शन घ्यावे गांगोबा देवांचे, दर्शन घ्यावे गंगोबा देवांचे, जवळून दर्शन घ्यावे गंगोबा देवांचे.
बस मी बसू काय?
तुझ्याला मला पाहिजे.
टेन्शन मध्ये आला एवढा. अरे बस. डाळ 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 कोणाला? भात
नाही नाही नको.
Don bye.
काय असं विचार असा काय नाही, विचार असा काय नाही, मी बोलू शकत नाही, कारण आहे ना माणसं पण तशीच आणि त्याच्यामुळं मी काय बोलणार नाही. काय ते
विषय विषय हार्ड आहे इकडे, इकडे विषय हार्ड आहे.
बरोबर.
खा रे, परत आता पुढल्या वर्षी येशील लग्नाला.
पुढल्या वर्षी तो करणार आहे. हम दो हमारे दो.
काय पाहिजे? डाळ पाहिजे? अरे मागून घ्या रे डाळ.
सगळंच करतो शूटिंग पण काढतो.
सगळा दोन्ही हाताने कामा.
मंडळ आभार आहे.
बस झाली काय पाहिजे? हे डाळ डाळ बन ए बबलू डाळ. लाजू नको, लाजू नको. हे पापड घेतलीस की काय घेतलीस हे? हा?
काय नाही, काकाजी मदत करतो.
काकाला डुबवशील असा.
काय नाही होत, लग्न घरात पाणी.
डाळ डाळ डाळ.
कॉफी आहे, इशारा कॉफी आहे.
बाबा जरा वाकून टाक पाणी. हा आता आंघोळ घालशील. काय पाहिजे तुला? हे भात देऊ तुला, भात देऊ. ए ओम्या ओम्या भाजी.
ए भाजी बाब्या भाजी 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 भाजी
अरे तिकडे तिकडे लास्टला लास्टला लास्टला. सो भाजी देऊ नको कोणाला, उद्या ओरडत ओरडत जा. तुला काय पाहिजे? डाळ, भाजी, लोणचं. भाजी पत्रावलीवरती दिसली नाही पाहिजे. हा भाजी पानात दिसली नाही पाहिजे, अशी रापून रापून खायची नाही,
भाजी ए भाजी
उद्या भेटणार नाही. ते बटाटेच द्यायला पाहिजे सोलून.
कोणाला आजी भाजी
ए ए भात कोण देतोय? हे बघ इकडे भात, डाळ डाळ. ए, भात पाहिजे तुला? ए भात येऊ दे इकडे.
बटाटा नाही देत थांबा. भाजी म्हणताय.